महाराष्ट्र गोव्यात धुमशान घालणाऱ्या ओंकार हत्तीला वनतारा रेस्क्यू करणार आहे. याबाबत आमदार दीपक केसरकर यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया.
भाई, वनताराची टीम जी आहे ती दाखल झालेली आहे जिल्ह्यात आणि ज्या ठिकाणी आता ओंकार हत्ती आहे कास गावात, तिथे ते पाहणी करतायत. वनताराच्या टीमला हत्ती पकडण्याचे आदेश दिले आहेत का?
एक गोष्ट मला आपल्याला अशी सांगायची आहे की या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा केस झालेली होती आणि वनतारा सर्व ज्या काय वन खात्याचे नॉर्म्स आहेत त्या पाळून त्या प्राण्यांची योग्य ती काळजी घेते, याचा निर्वाळा आता सर्वोच्च न्यायालयाने दिल्यामुळे या संदर्भातल्या आता कुठल्याही केसेस याच्यापुढे एंटरटेन करू नये असा सुद्धा एक आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्या संपूर्ण कामकाजाची पाहणी केल्यानंतर आणि हा निर्णय त्याच्यासाठी त्यांनी एक उच्चस्तरीय समिती नेमलेली होती आणि त्या समितीने हा निष्कर्ष काढलेला आहे की ज्याप्रमाणे सरकारचे सर्व नियम पाळून कशा रीतीने जंगली श्वापदांना त्या ठिकाणी आपण कॅप्चर करू शकतो, त्याचप्रमाणे त्यांची योग्य काळजी घेऊ शकतो, हे सर्व काही त्यांनी तिथं दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे हत्ती आहेत यांचंसुद्धा चांगल्या तऱ्हेने त्या ठिकाणी संगोपन केलं जाईल याची मला खात्री आहे. शेवटी वनप्राण्याची सुद्धा काळजी घ्यायला लागते, परंतु त्याच्याचबरोबर शेतकऱ्यांचं किती नुकसान व्हायला द्यावं याला सुद्धा एक मर्यादा आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या जंगली जे हत्ती आहेत आपले त्यांना त्यांनी ताब्यात घ्यावं असंच मला वाटतं. त्याच्यामुळे ही कारवाई सुरू असताना माहिती देण्यापेक्षा शेवटी everything is well that ends well, ज्याचा शेवट गोड होतो ते सर्व गोड असतं. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या पद्धतीने काम करायला द्यावं अशीच माझी सर्वांना विनंती राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.